हा.
जिल्ह्याच्या गोंदिया जिल्ह्याच्या विकासाकरता आम्ही कटिबद्ध आहोत आणि या ज्या मनरेगामध्ये निधी न मिळाल्यामुळे आम्ही विचारणा या संबंधाने मंत्री महोदयांना केलेली होती आणि त्यांनी जसं मागे आम्ही सांगितलं की दोन तासामध्ये मी तुमचे समाधान करतो असं उत्तर त्यांनी दिलं होतं. तर आता त्यांनी आम्हाला बोलवून आमच्या जिल्ह्याला निधी देण्याकरता त्यांनी आता उद्याच्या उद्या जी आर काढून आम्हाला आमच्या गोंदिया जिल्ह्याला निधी देण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि आमचं समाधान झालेलं आहे.
मनरेगाचा प्रॉब्लेम हा वर्षानुवर्षापासून चालू आहे आणि हा जो प्रॉब्लेम हा सुटत नाही. आता जे काही आश्वासन तुम्हाला देण्यात आलं ते कागदोपत्री आहे, फक्त हा प्रश्न सुद्धा मार्गी लागला.
निश्चितपणे मार्गी लागणार आहे आणि एक समाधानकारक निधी ते सध्यामध्ये देत आहेत आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये उर्वरित निधी देण्याचे आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे आणि जी आमची मागणी होती ती आता पूर्ण होणार.
मनरेगाचे कामगार जेवढे काही आहेत तर त्यांना पगार सुद्धा कमी करण्यात आला आणि त्यांचा अपमान सुद्धा होतोय असं लोणांनी पण मध्यंतरी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. पण जे वर्कर आहेत त्यांना मान सन्मान मिळत नाही, यावरती तुमचं काय म्हणणं?
मनरेगामध्ये कोणत्याही प्रकारचा पगार कमी करण्यात आलेला नाही. उलटा शासनाने मजुरीचे दर वाढवलेले आहेत आणि निश्चित रूपाने जेवढेही आपला जो कामगारांचा जो निधी असतो, म्हणजे मजुरांचा जो निधी असतो, तो वेळोवेळी वेळेवर त्यांना देण्यात येतो. हा जो निधीची जी चर्चा होती ते जे गावामध्ये आपण वैयक्तिक लाभार्थ्यांची जे कामं असतात आणि त्यांच्या कुशलता निधी असतो त्याबद्दल आजची चर्चा होती आणि निश्चितपणे तो सुद्धा निधी आता मंत्री महोदय देणार. धन्यवाद.
आजचा विषय जो आमचा होता, आम्ही आग्रही होतो की आम्हाला गोंदिया जिल्ह्याला शून्यावर ठेवला आहे, त्याचा निधी आम्हाला उपलब्ध करून द्यावा. आणि आज मंत्री महोदयाने सांगितलं की आजच्या आज आम्ही जी आर काढतो आणि गोंदिया जिल्ह्याला जो मनरेगाचा निधी देण्यात आला नव्हता आजच्या आज देतो. आमची चर्चा झाली, आम्ही समाधानी झालो.
म्हणजे आजच्याच देण्याचं त्यांनी आश्वासन तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे निधी मिळण्याची शक्यता आहे.
असं. धन्यवाद.